पाहिजे की आई ती प्रतिभा तुझ्या चांगल्यासाठी बोलते की डॉक्टरकडे जा, तू तिला का बोललीस की तू तरी काय डॉक्टरकडे पाठवते?
झाले असते.
पण मला ताकदच नव्हती काल जायला.
अहो बाबा काय काय आई बाप्पा पण आहे ना खरंच.
रिक्षा आणली असती, रिक्षामधून रिक्षामधून न्यायला
मी एवढी थकली होती ना.
काय बाप्पा तुम्ही हुज्जत करताय खरंच.
असतं तुला.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? उद्या Ganpati येणार आहेत आमच्या घरी आणि परवा आगमन आहे, म्हणजे स्थापना आहे Ganpati ची. पण आम्ही एक दिवस अगोदर आणतो, कारण की तुम्हाला माहिती आहे मी सारखं सांगत असतो की आपल्या घरी Ganpati चा डेकोरेशन असतो, त्याच्यामुळे आम्ही एक दिवस अगोदर Ganpati आणतो. काय प्रतिभा चाललंय इथे? Ganpati आपल्याला आज म्हणजे उद्या आणायचं आहे आणि आईची तब्येत ढूस झाली. काय बोलायचं तुला?
आईची तब्येत डाऊन झाली, सर्दी खोकला.
पण कालपर्यंत वटाण्याचा गोलदाना राजे उडू नको,
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
टना टना असं म्हणजे डान्स वगैरे केला आईने.
डान्स केला. आईची पण आता नजर काढली पाहिजे, कारण की तो डान्स सगळ्या लोकांना आवडला आणि आई आजारी पडली.
ओ my cats, काय काय तू तर या मोक्यावर आजारी पडली, काय ड्रामा बिमा तर नाही ना तुझा की काम आहेत म्हणून आजारी वगैरे? प्रतिभा तुझा काय तुझं सांग. एक मिनिट, तू थांब तू थांब तू थांब, मला खरं ऐकू दे. प्रतिभा मला एक गोष्ट सांग.
अहो खरंच
अगो भाई खोकला आला गो बाई. बस बस बस, एक मिनिट एक मिनिट. हा काय बोलतो प्रतिभा बोल.
आई आजारी असली तरी कामं करते आणि नसली आजारी तरी पण कामं करते. पण आज ती खूपच म्हणजे डोकं बिकं दुखते म्हणून ओढणी बांधली, समजलं?
नाही काहींचा असं गैरसमज होतो की बाबा ऐन टायमावरच आजाराचा ढोंग करणार, मग कामं नाही, मग आमच्यावर सगळा भार कामाचा. तसं तर तुझं नाही ना बाबा.
ढोंग कशाला करेल, कामं तर आईच करते ना, असं थोडी आहे माझ्यावर पडतात सगळी कामं.
मग तू कर ना काम, आई करते तर तू कर ना.
पण आई आणि आम्ही दोघी मिळूनच करतो ना, असं थोडी आईवर लोड करते मी सगळ्या कामांचा. आता आईची तब्येत बरी नाही म्हणून मी आईला बोलले तुम्ही आराम करा, जेवढं होईल माझ्याच्याने तेवढं मी करेल.
वा वा. मग आता ऐन टायमावर उद्या Ganpati बाप्पा येणार आहे आणि आई तू अशी पडले, काय काय चाललंय काय?
अरे चल ना बाबा लोक.
डॉक्टरकडे आईला घेऊन चाललो मी पहिला, कारण की आईची तब्येत बरी नाही. काय ते पण सांगतो, कारण की आई काल गेली होती कल्याणला. आजीला, आमच्या आजीची पण तब्येत बरी नाही म्हणून आई बघायला गेली होती विरारवरून कल्याणला. त्याच्यामुळे मग आईला थोडंसं भारी पडलं ते, ती गोष्ट काय बरोबर ना.
हो.
ट्रेनचा प्रवास थोडासा भारी पडला, कारण इथून मुंबई सेंट्रलला जाते आई एक लाईन, पण तिथून दादरवरून चेंज करून कल्याण, कल्याणवरून दादर, दादरवरून परत विरार, तर <clears throat> थोडंसं हेवी झालं. ताई उद्या Ganpati बाप्पा येणार आहे, काय तोपर्यंत तू ठीक होणार आहेस का तू अशीच राहणार आहे ते सांग.
होईल बाबा. अरे नाही होईल रे बाबा बरी.
हा
होणार.
डॉक्टरकडे घेऊन चल.
सीन असं होतं मित्र, डायबिटीस, बीपी म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर वगैरे सगळं असताना जेव्हा काय आजारपण येतो, डोकं दुखतं, सर्दी होते, तर ते जास्तच रिॲक्ट करतो. तर प्रतिभा काय बोलायचं तुला त्याच्यावर?
काय बोलू आता, आईची तब्येत बघूनच मी डाऊन झाले.
इथे बघून बोल बेटा, इथे बघून. तू डाऊन नको होऊ लेकी, तू डाऊन नको होऊ, नाही तर इथे दोघी डाऊन, इथे मला मग डाऊन व्हायला लागेल.
तुम्ही नाही डाऊन होणार, आम्ही दोघे होऊ बरोबर. आता आई एका डोस मध्ये बरोबर होईल, कारण की आई आता डॉक्टरकडे जाते.
रात्रीच जाणार होते पण नाही रात्री जमलं मला जायला. संजयने एक गोळी आणून दिलेली आग दुखायची, तर मला परत जास्तच व्हायला लागलं. तर मी आता चल डॉक्टरकडे जाऊ.
मग चल ना, बसली काय तू आई, चल लवकर.
सर्दी झाली ना तेव्हापासूनच मी बोलत होते जा डॉक्टरकडे. आई बोलते तू तरी काय मला सारखी डॉक्टरकडे पाठवते. बघा
अगं बाय, काय काय असं नाही, सुनेवर तू भडकतेस हे चुकीचं आहे. बघ, सून तुझ्या चांगल्यासाठी बोलते आणि तू सुनेवर भडकलीस की काय काय डॉक्टरकडे पाठवते असं.
विचारा, संध्याताई पण आलेली
हे
अरे
तेव्हा.
संध्याताई पण आलेली काय?
हा,
मग ती कोणाची, ती काय बोलली? बरोबर बोललीस तू का चुकीचं बोलली?
ती काहीच नाही बोलली, ती बसून होती.
ती अशा टायमाला काय बोलली नाही. म्हणजे संध्याताई पण आलेली, पण प्रतिभा जेव्हा संध्याताई बरोबर समोर अशी बोलली की बाबा आई तुम्ही जा डॉक्टरकडे,
ते कसं सर्दी झालं का सगळं आपल्याला अचानक होतच, आपल्याला दुखायला लागतं.
ओके, पण मी काय बोलतोय, तू संध्याताई समोर बोललीस ना की बाबा आई डॉक्टरकडे जा, मग आई काय बोलली, तू तरी काय मला डॉक्टरकडे पाठवतेस?
हा हा,
मग संध्याताई तेव्हा काय बोलली नाही. मग संध्याताईला येऊ दे, मग मी बघतो.
विचारा ताईला.
संध्याताईला येऊ दे आई, मी बघतो. मग तेव्हा ती बोलली पाहिजे की आई ती प्रतिभा तुझ्या चांगल्यासाठी बोलते की डॉक्टरकडे जा, तू तिला का बोललीस की तू तरी काय डॉक्टरकडे पाठवते?
अरे अरे तुझा मोबाईलमध्ये लक्ष होता.
कोणाचं? नाही नाही नाही, असं नाही, मी तिला विचारणार.
तसं ना आई मोबाईल
तुला राग आला तरी चालेल, तुला मुलीच्या बाबतीत राग आला तरी चालेल, पण मी तुला विचारणार.
अरे मला नाही बाबा राग बी घेणार.
नाही नाही सांगतोय, कारण कसं यांना मुलीचा लय पुलका असतो भाई.
मोबाईल मध्ये
असू दे असू दे, नो डाऊट नो डाऊट, आपली पण बहीण आहे, पण अशा टायमाला ती का नाही बोलली, माझं हे म्हणणं आहे.
अरे
तुला काय वाटतं प्रतिभा?
काय नाही, मोबाईल मध्ये लक्ष लक्ष असलं तरी पण आपण कोण काय बोलतो त्याच्याकडे पण लक्ष पाहिजे, बरोबर ना?
ओ आहे, पप्पा पण, पप्पा काय बोलले?
पप्पा पण बसलेले तिथं. पप्पा नव्हते, पप्पाचं लक्ष नव्हतं तिकडे काम करत होते.
अच्छा, म्हणजे पप्पाचं अशा टायमाला लक्ष नव्हतं. पण काल जो मी व्हिडिओ पोस्ट केला होता की पप्पा बोलत होते, आई बोलली ना की काय काहीतरी बोलली आई ना की बाबा मी नसेल तर फोटो बदल, तर पप्पा बोलते हिला प्रतिभाला तेच पाहिजे.
हा, फोटो
तर आता पण मी पप्पांना पण विचारणार आहे, पप्पा जेव्हा संध्याकाळी इथे बसलेली तेव्हा तुमचं लक्ष का नव्हतं? आता पप्पा पण बाहेर गेले, संध्याकाळी पण नाही येत, पण संध्याकाळी चल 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 संध्याकाळी जेव्हा येते तेव्हा मी बोलतो तोपर्यंत आई चल चल दवाखान्यात. मित्रांनो मी आईला पहिला दवाखान्यात घेऊन जातोय इथे, कारण की डॉक्टर येतात 10:30 वाजता, तर इथे 10:30 आता वाजले, त्याच्यामुळे मी चाललोय, नाही तर सकाळीच घेऊन गेलो असतो, नो डाऊट. आणि आई पण झोपली होती. चल आई जायचं, चला चल प्रतिभा येऊ जाऊन.
हा चल जाऊया.
हा या,
तोपर्यंत घरची कामं करशील का आईची वाट बघशील?
करून ठेवते, तुम्ही या जाऊन, करून ठेवते.
हा आज कॉन्फिडन्स पाहिजे मला तुझ्यामध्ये. काय आई?
हा बाबा चल, बाबा चल. आज जायचं होतं बाजारात,
अहो चला, उद्या
हा
सामान आणायला जायचं होतं Ganpati चं.
उद्या
देईन बाई तिथं वाट बघल फोन
पण तू आता आजारी पडली तर काय सामान आणते आई? चल.
नाही आता नाही तर इनबाईला फोन कर की माझी तब्येत नाही बरी, आजारी सांगितलं.
सांगितलं.
तर मित्रांनो चला, Ganpati उद्या येणार आहेत. आता आई आजारी आहे, थोडीशी बघू ठीक झाली तर खूप माहोल होणार आहे, मस्त मज्जा येणार आहे आणि आपली शॉर्ट फिल्म.
देवाची कृपा वावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
लवकरच रिलीज होणार आहे आजच्या दिवसामध्ये, तोपर्यंत बघायला विसरू नका. अरे आई, डोक्याचं ओढणी तरी काढायची का? हंडी फोडायला चाललीस?
अरे लय डोकं दुखते माझं, मला खाली जावं.
हा चल चल चल, काय टेन्शन घेऊ नको, चल लवकर. मित्रांनो, फायनली मी आईला घेऊन इथे आलेलो आहे दवाखान्यातून. डॉक्टरकडे भेटून दिलेला आहे, गोळ्या इंजेक्शन आणलेलं आहे, म्हणजे इंजेक्शन आईला मारलेलं आहे. काय बोलते आई?
हा, इंजेक्शन मारलं.
आणि जेव्हा मी घरी आलो तर पप्पा काय बोलतायत ते बघा. हा, काय बोलला पप्पा तुम्ही? मी घरी जेव्हा आलो तेव्हा तुम्ही आल्या आल्या काय बोललात?
अरे पण रात्रीच तुला बोललं घेऊन जा तिला डॉक्टरकडे, तर मेडिकल मधून गोळी आणतो मी मेडिकल मधून.
काय ऐकते मी? तू काय बोलते? एक मिनिट, काय
त्याच्या एक दिवस अगोदर, एक दिवस अगोदर संध्याकाळी आलेली ना, तेव्हाच मी बोलले तुम्हाला सर्दी झाली तर जा डॉक्टरकडे घेऊन.
काय बोल बोल. हा, आणि पप्पा काय बोलतायत?
मी कालच
मग काल जास्त झाला ना,
मग ती एक दिवस अगोदर प्रतिभा बोलली, कालचं नाही, त्याच्या अगोदर.
तेव्हा ती चांगली होती,
काय?
चांगली नाही असं असं करत होती,
काल जरा जास्ती झाली. हे करून दे, पण
हा
पण माणसाने थोडं असल्यावर लगेच जायचं असतं.
तुला तोंड काल संध्याकाळी झाला
बाबा
म्हणून त्या बारक्याला तसा करता तुम्ही लोक लगेच.
बारकाला घेऊन जातो, बाबा घेऊन
जातो जातो.
कधी
जातो.
आणि काल ऐका ऐका, काल असा सीन झाला, मी असं ऐकलं ती प्रतिभा बोलली आईला, आई डॉक्टरकडे जा, संध्या इथे बसलेली.
सपनाला सामान तेव्हा.
हा, तर आई काय बोलते प्रतिभाला, तू काय मला डॉक्टरकडे पाठवतेस? तेव्हा कोण बोलला नाही संध्याला की बाबा तू का बोलली अशी?
तर बाबा पण नाही बोलले
हा,
मी नव्हतो तेव्हा, मी नाही ऐकलं,
तेव्हा, बाहेर होते तुम्ही,
तुम्ही बाहेर, पण हे चुकीचं आहे का नाही ते सांग.
मी ऐकलं असतं बोललो असतं.
हा, मग म्हणजे पप्पा बाहेर होते बाल्कनीमध्ये, तू बोलली पप्पा इथे काम करत होते.
अरे पण काल दिसला ना तसा त्या चेहरा, म्हणून तुला बोललो काल
दिसले नाही
तसं नाही, ती एक गोष्ट अशी झाली नाही पप्पा, एक गोष्ट अशी झाली की प्रतिभा बोलली हो आई डॉक्टरकडे जा, तर प्रतिभा आईला बोलते तू तरी काय मला डॉक्टरकडे पाठवतो, आणि संध्या इथे गपचूप बसली.
घेऊन जा, परवा ती काय एवढी बरोबर होती.
मग तेव्हा संध्या का नाही बोलली की आई तू अशी का बोलते?
ती परवाची वार्ता आहे, ती तेव्हा चांगली होती.
अरे ती जरा सर्दी झालेली, असं नाक बीक चोळत होती.
कालपासून तिची तब्येत बिघडली जास्ती, समजलं ना?
आणि डोळ्यातून पाणी येत होत, म्हणून मी बोलले जा डॉक्टरकडे.
हा, मग कालपासून जास्ती बिघडली.
तर आई बोलते मग तू तरी मला काय डॉक्टर
मी सारखं सारखं जरी डॉक्टरकडे काय जाऊ.
कालच तुला न्यायला असता, ते तिला न्यायला असताच ना, तर ते आता चांगलं झालं असतं.
काल मी घेऊन जात होतो, पण आई काय बोलली मला,
जात होती काय तू मेडिकल मधून आणतोय गोळ्या,
आओ पप्पा काल बोलली मी कल्याणवरून थकून
काय मी बोलली.
घेऊन जायचं.
आले, मला नाही जमणार आता.
थकून आलं तर काय इथल्या इथं गाडीवर तुला काय चालत जायचंय?
ती भडकली माझ्यावर, ती भडकली माझ्यावर, मग थकली आहे.
अरे तो नेत होता मला, मग मी बोलली बाबा मी आता थकले, मला
मग
मग आता गेलीस ना,
ताकद नाही म्हणून.
तुम्ही घेऊन गेला असं तुमच्यावर पण नसते आली, मग काय बोलणार?
काय उपयोग झाला? गेलीस ना आता?
आता बरं वाटलं थोडं म्हणून गेली ती, नाही तर तिला काल हे कुठे होत होता.
आता गेले
आता कालच गेली असतं, आता सणटण झाले असतं.
पण मला ताकदच नव्हती काल जायला.
अहो बाबा काल काय आई बाप्पा पण आहे ना खरंच,
संध्याकाळी रिक्षा आणली असती, रिक्षामधून नेला
मी एवढी थकली होती ना.
काय बाप्पा तुम्ही हुज्जत करताय खरंच.
असता तुला. हुजत करताय, हुजत करताय.
अहो पण काल मी बोललो तिला चल, ती नाही आली, तिला असं वाटलं की नाही आता मी गोळी देत तात्पुरता, उद्या जाईल. आता सकाळी जरा बरी वाटली.
आपण इमर्जन्सी असतं तर नेला असता ना तुला रिक्षा
मग इमर्जन्सी एवढी पण नव्हती ना की बाबा घेऊनच घे, तेव्हा तर आपण घेऊनच जातो ना.
जाऊ दे, आता पण झाला ना बरोबर, आता आणला ना तिला, मग आता आराम कर जरा, इंजेक्शन मारला ना
आता इंजेक्शन मारलंय.
मी म्हणले बाबा माझ्या घरी 2 दिवस झाले Ganpati आहे, 2च दिवस आहे.
थोडा 2 तास झोप. हा
मग मला काकी तुम्ही एक इंजेक्शन मारा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल.
हा मग ठीक आहे, चल मग आता आराम कर थोडा, आराम कर,
आता बघ, आता मला पसीना सुटलाय.
जा आतमध्ये
कामात बिमात जाऊ दे, संध्याकाळी बघू काम.
आणि प्रतिभा तुला पार्लरला जायचं होतं हेअर कटिंगला
आता थांबा जरा, आईला बरोबर.
नाही, जेवण झालं वेदांत येईपर्यंत जर जाऊ नये पटकन.
जा ना आता, 11, 11:15 वाजलेत.
हा, 11:30 वाजले.
प्रतिभा आता चल, मग वेदांत आल्यावर मिळणार नाही.
आता एकच्या आतमध्ये या जाऊन, नंतर परत तिला सोडून जाऊ नका कुठे आता, पहिला सांगतो मी.
हा हा चल, हे जायचंय काय बोल तुला लवकर.
हा, आता एकच्या अगोदर एक पर्यंत
आई.
हा
आई काय ती आता आराम करणार आहे, आता काय ती काय कामं करणार आहे काय नाही.
हा,
हा
अरे जेवण झालंय, चपाती भाजी झालंय, भात.
हा मग जा, जाऊन या सोडून.
मग चल पटकन, म्हणजे एक तासामध्ये काम निपटून टाक,
चालेल चालेल.
हा.
कारण उद्या Ganpati आहे. कारण असं करता करता काल आई आली कल्याणला, मग परवा आईची तब्येत ठीक नव्हती, मग तेव्हा हे होतं, वेदांत घरी होतं, हे सगळं चालू असते काय.
मग. हा.
चल आता पार्लरला पटकन जाऊन तुझं काम करून घे, मग टेन्शन नाही राहणार काय.
चालेल.
हा,
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेऊ.
आम्ही पण घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.